नमस्कार, Satyadarshan news मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. राज्यात गुलाबी थंडीचा हलका स्पर्श. महाराष्ट्रात मागील चोवीस तासांमध्ये किमान तापमानात वाढ झाल्यामुळे थंडीची लाट ओसरून गारठा काहीसा कमी झालाय. पहाटेची वेळ यास अपवाद ठरत असून या दरम्यान मात्र गारठा जाणवत आहे. मात्र आकाश निरभ्र होऊन कमाल तापमानात चढउतार होत असल्याचं लक्षात येत आहे. आठवड्याच्या शेवट तुलनेनं कमी गारठ्याचं होणार असला तरी पुढच्या अठ्ठेचाळीस तासांमध्ये मात्र किमान तापमानात पुन्हा एकदा हळूहळू घट होत गारठा वाढण्याचा प्राथमिक अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. प्रत्यक्षात गारठा कमी जास्त होत असला तरीही सातारा, कोल्हापूर, पुणे आणि घाटमाथ्यांवर धुक्याची दुलई आणि थंडीचा हलका स्पर्श जाणवत आहे. मराठवाडा, विदर्भासह पश्चिम महाराष्ट्रात हवामानाची ही स्थिती कायम राहणार असून धुळे आणि निफाड इथं अनुक्रमे आठ पूर्णांक सहा अंश आणि नऊ पूर्णांक नऊ अंश सेल्सिअस इतक्या तापमानाची नोंद करण्यात आली आहे. सूर्य मावळतीला जात असताना बहुतांश भागांमध्ये आभाळात निसर्गाचा एक वेगळा चमत्कार दिसतो. विविध रंगांच्या छटांनी आभाळ व्यापून जात आहे. निसर्गाचं हे वेगळं रूप दिसत आहे. या साऱ्याचा एकत्रित परिणाम महाराष्ट्राच्या हवामानावर होताना दिसणार आहे.